नमस्कार, मी doctor shon Chinchole, नेत्रतज्ञ या नात्याने आपल्यास एक जनहितार्थ ही पोस्ट टाकत आहे. गणेशोत्सवाला आता प्रारंभ झालेला आहे आणि गणपतीच्या सगळ्यांना या उत्साहाच्या खूप खूप शुभेच्छा. पण आज मी एक गोष्ट समजून सांगू शकतो या नेत्रतज्ञ या नात्याने, कारण की गणपती विसर्जन आणि गणपतीच्या आनंदोत्सवामध्ये आपण डी जे आणि लेझर शो हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरतो. तर या लेझर शोमुळे होत असलेल्या पडद्यांवरील म्हणजे नेत्रपटलावरील होत असलेल्या इजा ह्या भयंकर प्रमाणामध्ये इतक्या काही दिवसांमध्ये खूप आम्हाला अशा दृष्टीत एक नेत्रतज्ञ या नात्याने आम्हाला लक्षात आलेले आहे आणि बऱ्याच वेळा त्या लवकर लक्षात येत नाही आणि ज्यावेळेस लक्षात येतात त्यावेळेस बराच उशीर झालेला असतो. म्हणून आपल्या सगळ्या गणेश भक्तांना किंवा ज्या उत्साहात सामील होत असलेल्या सगळ्या भक्तांना, भाविक भक्तांना माझी अशी विनंती आहे की ज्यावेळेसही आपण डी जे किंवा लेझर शोमध्ये असाल तर आपण स्वतःच्या डोळ्यांची किंबहुना अशी काळजी घ्या की ज्यामध्ये डोळ्यांवरती हे लेझर किरण डायरेक्ट पडणार नाही. कारण की ह्या लेझर किरणामुळे जो आपला मागचा रेटिना असतो म्हणजे नेत्रपटल असतं, त्या नेत्रपटलावरती कुठेतरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इजा होत असते आणि ती इजा होताना असं लक्षात आलेलं आहे की कायमस्वरूपी पण इजा होतात, रक्तस्राव होतो ज्याला मॅक्युलर हिमोरेज म्हणतात किंवा रेटिनल इंजुरीज म्हणतात. आणि अशा वेळेस ह्या लेझर्सनी होत असलेली दृष्टीदोष हा बऱ्याच वेळा परत वापस येण्यात वेळ लागतो किंवा किंबहुना त्याला कायमस्वरूपी पण दृष्टीदोष येऊ शकतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांना अशी विनंती आहे की आपण लेझर शोचं थोडंसं लक्ष द्यावं. आणि दुसरं म्हणजे की मी त्या डी जे जे आहेत, ज्यांचं जे मालक आहेत त्यांना पण म्हणतोय की तुम्ही लेझर शो आणि ध्वनी प्रदूषण या दोन्हीकडे लक्ष द्या, कारण की दोन्ही गोष्टी कानाला पण खराब आहेत आणि डोळ्यांनासुद्धा. त्यामुळे लेझर शो करताना त्याचं पाच मिली डेसिबल कमी राहील याची आपण खात्री घ्या, म्हणजे डोळ्यांवरती त्याचा डायरेक्ट परिणाम नाही होणार. ठीक आहे, उत्साह आहे, सगळ्यांना डी जे पाहिजे, लाईट लेझर शो पाहिजे, पण त्या लेझर शोची तीव्रता जर तुम्ही कमी केली पाच डेसिबल मिलीच्या पेक्षा तर निश्चितपणे त्याचा डोळ्यावरती परिणाम होणार नाही. आणि आपल्याला मी प्रशासनाला सुद्धा याबद्दल अशी विनंती करतो, कारण की शेवटी प्रशासनाच्या हातात भरपूर काही गोष्टी असतात की आपण हे अंधत्व किंवा ह्या ध्वनी प्रदूषणमुळे होत असलेला जो त्रास आहे किंवा त्या व्हायब्रेशननी जे त्रास आहे, असं बऱ्याचशा लोकांना त्रास आहे, तर आपण या डी जेकडे थोडं लक्ष द्यावं. आणि मी सगळ्यांना हीच विनंती करतो की डोळ्याची काळजी घ्या, डायरेक्ट लेझर लाईट्सकडे बघू नका किंवा आपल्या उत्साहामध्ये खूप लेझर लाईट्सचा त्या क्षणापुरते तुम्हाला चांगलं वाटेल, पण नंतर हा कुठेतरी प्रॉब्लेम वाढू शकतो. धन्यवाद.